तर योग्य का ते कारवाई करा ही बहिणभाऊ तेरा वर्षानंतर आता एकत्रित एक पॅनल देऊन निवडणूक लढवत आहे समोर दोन वेगळे वेगळे पॅनल आहेत काय तुम्हाला वाटत आम्हाला बहिण बंद करा पहिले आम्ही बहिण आहोत पण आम्ही एक सिरियस लीडर आहोत ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपचे नेता आहे आणि ती आमची युती झाली आहे अशी युती असंख्य ठिकाणी राज्यामध्ये झाली आहे तशी आमची झाली तर आम्ही बहिण भाऊ जरी असलो तर आम्ही केवळ बहिण भाऊ नाही आम्ही एक राजकीय जीवनात वीस बावीस वर्ष पूर्णपणे झोपून दिलेले प्रमुख नेते आहोत आपापल्या पक्षाचे तर आम्ही त्या हिशोबाने इथे एकत्र हिताच्या परळीच्या हितासाठी एकत्र पॅनल केलेला आहे या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या प्रचार सभा आहेत त्या प्रचार सभामध्ये मुख्यमंत्र्यांनी तुम्ही स्टेजवरती असताना गंमत झाली आहे कारण तुम्ही जीत चावली काना लागलेला असताना मुख्यमंत्र्यांचा सत्कार सुरू असताना नेमकं काय झालं होतं लागलं आणि लक्षात नाही आला तुम्ही म्हणलं तर मी आठवायचा प्रयत्न करते कारण माझं रिॲक्शन कॉन्टिन्युअस असेल मला नाही आठवत कशामुळे वाटतं आपल्याला दिसेल त्याचा व्हिडिओ चालू आहे ते काय मला तिथे एक तर नैसर्गिक रिॲक्शन होती मला आठवत नाही काही प्लॅन नसतं माझ्या जीवनामध्ये अशा गोष्टी कदाचित चुकीचं गाणं लागलं असेल हा, हा, हा ते कदाचित गाणं चुकून लागलं असेल तर त्यामुळे मला नाही आठवत काय झालं गंगास्थळचे आमदार रत्नाकर गुप्ते यांनी गंभीर आरोप केलेला आहे धनंजय मुंडे यांचा मर्डर होणार होता महाराजांनी त्यांना वाचवलं मध्य प्रदेशमध्ये धनंजय मुंडे यांचा तेव्हाच खून झाला आता मात्र भयू महाराजांनी त्यांना वाचवलं असा आरोप रत्नाकर गुप्ते यांनी केला तुमची काय माहिती असं काही तुमच्या कानावर अजून एक सांगते की कोणी बोललं त्याच्यावर मी कधीही टिप्पणी करत नाही तर तुम्ही पण हे प्रयत्न सोडून द्या माझी काय माहिती हा प्रश्न विचारला तर अशा कुठल्याही विभेद गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही कारण आम्ही खूप प्रोटेक्टेड जीवन जगलो आमचे वडील जीवित असेपर्यंत त्यांनी आमच्यावर कुठल्याही अभिलू गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे तर माझ्याकडे कोणीही निगेटिव्ह बोलत नाही चाड्या करणं कुणाविषयी वाईट बोलणं महिलांच्या विषयी वाईट बोलणं हे माझ्या कार्यकर्त्यांना पूर्ण माहिती आहे की मला ते आवडत नाही आणि त्यामुळे माझ्याकडे अशा गोष्टीत बोलायचं कारण हे मिळत आणि ते विषय कुठल्याही मायाशी संबंधित नसल्यामुळे त्याचं उत्तर मी काय देणार आहे त्याचं उत्तर कधी घटना आहे काय घडलीय विषय उत्तर धनंजयकार आपल्या तर कुठेच देऊ शकतात मी कसं देऊ शकते कालपासून निवडणुकीच्या संदर्भात राज्यातल्या जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि ते सत्तेतल्याच पक्षांकडून एकमेकांवर केलेले असत कोकणामध्ये हे फार पेटलेले दिसत काल रात्री पैसे पकडण्याचा प्रकार झाला निरेश पैसे पकडून दिले पोलीस स्टेशनला गेले काल अनेक दिवस झाले मी टीव्हीवर बघते माध्यमात तर याच्यावर निवडणूक आयोग योग्य ते कारवाई करते याच्यावर मी कुठलीही काही टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही निवडणूक आयोग सक्षमपणे कारवाई करतील तर कोणा व्यक्तीविषयी मी बोलत नाही ओव्हरऑल सगळ्या राज्याविषयी मी बोलतो निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली अचानक नगर परिषदेचा प्रचार संपायचा आदल्या दिवशी रद्द केल्या किंवा स्थगित करण्यात आलेल्या या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया या अशा पद्धती कोणी अडचण निर्माण झाली जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कारण त्यांनी पूर्ण निवडणुकीची तयारी केली आदल्या दिवशी निवडणूक रद्द झाल्यामुळे त्यांना अडचण झाली पण शेवटी आपल्या व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाचं एक महत्वाचं स्थान आहे आणि त्यांनी जो निर्णय घेतलाय ते स्वीकारणं हे अपर्याद या तुम्हाला माझ्या वाक्याचा अर्थ काय वाटतो तुम्हाला वाक्याचा देखील आहे त्यामध्ये राष्ट्रवादी आजी पवार गटाचे जे कॉम्प्लेक्स वगैरे आले तुम्ही आता जे वाक्य म्हणले की त्याच्यावर योग्य कारवाई केली जातील योग्य अधिकारी आणि सक्षम अधिकारी प्राधिकृत अधिकारी ते कारवाई करतील मी आज परवाच आढावा घेणार असतो म्हणजे आता काय पुढचं मी आता आढावा घेणार आहे पण आता मी आज खूप थकलेली आहे माझी माझ्या मुलाशी पण एक महिना बेस नाही झाली आहे माझी डॉक्टरची अपॉइंटमेंट मला शोल्डर इंजुरी आहे तुम्ही पाहतात लोकसभेपासून बऱ्याच वेळा मला शोल्डर बांधलेला आणि तसाच मी प्रचार केलाय तर आता दोन तीन दिवस मला फिजिओथेरपी आणि ते ट्रीटमेंट अत्यंत आवश्यक आहे नाहीतर पण मला अधिवेशनाला जायचंय मी दोन तीन दिवस इव्हन नागरिकांना विनंती करेन की -करे दोन तीन दिवस कृपया आपण मला द्यावे माझ्या ट्रीटमेंटसाठी तर मी त्याच्यासाठी जाणार आहे म्हणजे जाणार मी मुंबईतच असणार आहे पण मला ट्रीटमेंटला चार चार पाच पाच सात दिवसाचे त्याला द्यावे लागणार आहे म्हणजे किती तुम्ही मुंबई साहेबांची आठवण काढली की त्या जागेवर साहेब पोहोचले हो ती आमची पारंपरिक सभा होती आमची म्हणजे मुंडे साहेब आणि भारतीय जनता पार्टीची आणि दरवेळी आमचं ते ग्राउंड तिथे बुक असायचं योगायोगाने आता आमची युती असल्यामुळे त्यांची पण पण ती असायची एका वेळी जर ग्राउंड बुक असेल तर ते वेगळ्या क्षणी करावं लागायची योग्य आमची आणि राष्ट्रवादीची युती असल्यामुळे ते सभा मध्ये गेल्या अनेक वर्षानंतर पहिल्यांदा कमळ ही चिन्ह प्रभावावरती निवडणुकीत आहे राज्याची एकंदरीत परिस्थिती भाजपच्या बाजूने कशी राहील निवडणुकीनंतर राज्याची परिस्थिती भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहील सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये समोर येईल जे ऑलरेडी आम्ही सर्वाधिक मोठा पक्ष आहोतच आणि बीड शहरामधलं विचारला तर आम्ही आतापर्यंत युतीमध्ये होतो शिवसेनेबरोबर आमची युती होती आणि नंत नंतर तिथे शिवसेनेचे आमदार लढायचे मग अनेक बदल राजकारणामध्ये वरिष्ठांच्या निर्णयाने झाल्यानंतर जागा बदल झाल्या चिन्ह बदल झाले आणि त्यानंतर आम्ही पण ठरवलं की आम्हाला आमची ताकद आजमायची आहे आणि मी जेव्हा ठरवलं की मला निवडणूक लढायची आहे तेव्हा बऱ्याच लोकांनी आम्हाला मदत करायचं आवाहन केलं होतं पण मी विचार केला की नाही आता मला माझ्या पक्षाच्या निवडणूक लढायची आवश्यकता आहे तर आमची मदत तरी किती होते हे मतावरून कळेल मुंबई नंतर महिला राज ख अर्थानं समीकरण समीकरण झालेलं आहे बीड असेल गवराजी असेल आणि माजरगाव असेल या ठिकाणी महिला आरक्षण आहे तेच तर महिला आरक्षणाचं हेच सौंदर्य की जिथे आम्हाला महिला द्याव्या लागतात कंपल्सरी सगळ्या राज्यभर नाही देशभर परंतु मला सक्षम महिला दिल्याचा खूप आनंद आहे आणि बऱ्याच वेळा महिला आरक्षण नसताना आमच्या पक्षाने निर्णय घेतलाय की आमच्या इवन मंडल अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष जिल्हा पदाधिकारीमध्ये महिला आवर्जून आहेत तर आ, महिला सक्षम महिला समोर यायला पाहिजे आणि आरक्षणाच्या शिवाय सुद्धा महिला राजकारण करत आहेत हे बघून